नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सेवानिवृत्तीचे वय वाढणार, दिवाळीपूर्वी मिळणार मोठी भेट, जाणून घ्या अधिक माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. वास्तविक सरकारी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सरकार मोठा निर्णय घेण्याची तयारी करत असेल. सरकार लवकरच सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवू शकते. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्षावरून बासष्ट वर्षे होईल. सरकारने कर्मचाऱ्यांच्या हितासाठी पाऊल उचलले. सरकार या प्रस्तावाबाबत मंत्रिपरिषदेची विशेष बैठक बोलावण्याच्या विचारात असून लवकरच सरकार या प्रस्तावाला मंजुरी देऊ शकते. असे झाल्यास राज्याच्या स्थापनेनंतर हेमंत सरकार हे पहिले सरकार ठरेल जे आपल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात राज्य कर्मचाऱ्यांच्या हिताचा दुसरा मोठा निर्णय घेणार आहे. झारखंडच्या सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होणार. झारखंडमधील विविध विभागामध्ये सुमारे एक पॉईंट सत्तर लाख स्थायी अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत आहेत. गृह विभागात सुमारे शहात्तर हजार कर्मचारी कार्यरत असून प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागात एकावन्न हजार सरकारी कर्मचारी कार्यरत आहेत. याशिवाय आरोग्य विभागात आठ आठ याशिवाय आरोग्य विभागात आठ हजार तीनशे, जमीन महसूल विभागात सहा हजार सातशे, कायदा विभागात पाच हजार आठशे आणि जलसंपदा विभागात चार हजार कर्मचारी कार्यरत आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या हेमंत सरकारच्या निर्णयामुळे सुमारे एक पॉईंट तेवीस लाख तेवीस लाख कर्मचाऱ्यांना थेट फायदा झालेला आहे. या संघटनांनी वयवाढीचा मुद्दा उठविला होता. झारखंड सचिवालय सेवा संघटना, डिप्लोमा इंजिनियर्स असोसिएशन, झारखंड वित्त सेवा अधिकारी, अनुसूचित जाती जमाती कर्मचारी संघटना सातत्याने निवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी करत आहेत. त्यानंतर सरकार विधानसभा निवडणुकीपूर्वी निवृत्तीची वयोमर्यादा साठ वरून बासष्ट वर्षे करण्याची तयारी करत आहे. धन्यवाद.